नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेली आहे ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट रसरशीत बालुशाही, भरपूर टिप्स सहित आणि सर्व व्यवस्थित मेजरमेंट सहित सांगितलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि ही पाहू शकता, मी एक फोडून दाखवते. आतपर्यंत पाक मुरलाय आणि एकदम जाळीदार मऊ मस्त झालेली आहे, खूप छान. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. ही घेतलेलं आहे अर्धा किलो मैदा, अर्धा किलो साखर, अर्धा कप तूप म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम तूप आहे. दही घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम किंवा एक छोटा कप, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा. नुसता सोडा वापरला तरी चालेल. गाळून घ्यायचा आहे मैदा. एकदम सोपी पद्धत आहे. मी याच्या अगोदर पण एक रेसिपी अपलोड केलेली आहे. चवीपुरतं मीठ घातलंय आणि हे दही घातलंय, पन्नास ग्रॅम दही. दही नसेल तर ताक वापरलं तरी चालेल. मिक्स करून घ्यायचे दही सर्व आपल्याला. आता तूप घालायचंय. तूप एकशे पंचवीस ग्रॅम आहे. फक्त वितळून घेतलंय, गरम नाही घालायचंय. आणि सर्व मैद्याला हे आता मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. जास्त रगडून रगडून नाही घ्यायचे. बेकिंग पावडर अर्धा चमचा आणि हा बेकिंग सोडा अर्धा चमचा. तर खाण्याचा सोडा जो असतो तो एक चमचा जरी वापरला तरी पुरेसा होतो. पाणी एकदम थोडंसं घालायचं, हळूहळू. पाणी नाही जास्त लागत ह्याला. आणि मी कोमट पाणी घातलंय. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत तर कधी कधी तूप आणि मैद्याच्या अशा वेगळ्या वेगळ्या गाठी बांधतात, त्यामुळे मी गरम पाणी वापरलेलं आहे.
अजून थोडंसं पाणी घ्यायचंय, अर्धा कप पाणी लागलेलं आहे, जवळजवळ एक कप लागले पाणी. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, नक्की बनवून पहा अशा पद्धतीने, बिलकुल वाया जाणार नाही. पहिल्यांदा बनवत असाल तरी सुद्धा. माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. तर पीठ बाजूला ठेवलेलं आहे, आपल्याला हे पाक बनवायचा आहे. हे साखर घेतलेली अर्धा किलो आणि जे साखर भिजेल एवढंच पाणी घ्यायचं आहे. थोडासा जास्त पाक लागतो, पण माझ्याकडे पहिला शिल्लक पाक आहे तो वापरणार आहे मी. लिंबू घालायचे म्हणजे पाकाची साखर बनत नाही. अर्धा किलोला अर्धा किलोचा पाक पुरेसा पडतो, जास्त टाकण्याची गरज नाही. हा मी एक्स्ट्रा थोडासा पाक होता तो मिक्स केलाय. माझ्याकडे आठवड्याला एक काहीतरी गोडाचा पदार्थ बनतो, त्यामुळे माझा कधी कधी पाक शिल्लक राहतो. ते पीठ छान मुरलेलं आहे, थोडंसं मऊ करून घ्यायचं पीठ, जास्त नाही रगडायचे. तर आपल्याला बालुशाही बनवून घ्यायची, असं हातावरती गोल करून घ्यायचे. मी त्याला कळ्या वगैरे काही पडत नाही केलेलं, अशा पद्धतीने छान होते. तुम्हाला हवी असेल तर मुरड घालू शकता, मी घा घालते मुरड, छान होते. कधी कधी फुगल्यानंतर ती मुरड व्यवस्थित राहत नाही, जर त्याला जास्त जाळी पडली तर ती डबल फुगते, त्यामुळे ती मुरड व्यवस्थित नाही राहत. असे दिसते छान, पाहू शकता, मस्त वा. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बनवून घ्यायचं.
ही सिंपल केली, याला नाही मुरड घातलेली. तुम्ही साध्या पण बनवू शकता किंवा मुरड घालून पण बनवू शकता. तर गौरी गौरीचे गौरीसाठी आपण फरवा फराळ बनवत असतो, त्यामध्ये आपण नेहमी बनवतो. मस्त हे तयार झालेले आहेत आपले. आता मी काहींना मुरड घातली, काही प्लेन बनवलेत. आता आपण पाक पाहूया. आपल्याला एक तारेच्या कमी पाक घ्यायचा, एक तार नाही बनवायची. थोडासा चिकट व्हायला लागला की उतरून घ्यायचा आहे आणि जास्त पातळ सुद्धा नाही ठेवायचा, नाहीतर मग त्या अशा ओलसर होतात आणि छान खाण्यासाठी छान नाहीत लागत. अशा थोडासा कडक पाक झाला म्हणजे त्या छान लागतात, कुरकुरीत मस्त क्रिस्पी बनतात वरचा लेअर, त्यामुळे मस्त लागते खाण्यासाठी. एकदम हलवाई स्टाईल बनते, अशा पद्धतीने बनवा. पाहू शकताय आता एक तारीपेक्षा कमी थोडासा पाक, एक तार बनायला लागलेली आहे. आपल्याला एक तार नाही बनवायची, एक तारीपेक्षा कमी ते उतरून ठेवलंय. आता बालुशाही तळण्याची एक पद्धत असते. सुरुवातीला एकदम फुल छान तेल तापून घ्यायचं, नंतर पाच मिनिटासाठी परत बंद करायचा गॅस आणि जेव्हा मग कमी होईल त्यावेळेला परत डबल पेटवून नंतर हे करायची, अशी माझी पद्धत आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे किंवा मग एकदम लो फ्लेमवरती करायचं आहे, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते. पाहू शकता पहिल्या तेल तापलेलं ह्याच्यात हे छान असं वरून वरचा लेअर तळलेला आहे. आता कमी फ्लेम ठेवली म्हणजे आतपर्यंत तळल्या जाते. तर मी गॅस बंद केलेला आहे. आता परत पेटवायचा गॅस आपल्याला.
त्याचे बुडबुडे बंद झाले. आता परत डबल पेटवलंय मी आणि आता छान तळलेले आहेत. परत कमी करून अजून दोन मिनिटं ठेवायच्या आणि नंतर काढायच्या. पाहू शकता किती मस्त डबल फुगलेत. वा. आणि लगेच पाकामध्ये टाकायच्या. ते दुसरी बॅच पण टाकते मी. तशाच पद्धतीने तळून घ्यायच्यात, स्टार्टिंगला फुल गॅसवरती आणि नंतर मग लो फ्लेमवरती करायचा किंवा बंद करायचा थोड्या वेळासाठी, दोन मिनिटासाठी. आणि ह्याचे बुडबुडे यायचे बंद झाले की मग परत दुसऱ्यांदा गॅस चालू करून तळून घ्यायचे. तरच ते आतपर्यंत तळतात, नाही तर मध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. तर पहिल्या बालुशाही मस्त मुरलेली आहे. जास्त वेळ नाही ठेवायची, सात ते आठ मिनिट ठेवली तरी होऊन जाते. मस्त पाहू शकता किती मस्त कलर आलाय आणि कसे ग्लेज आलेली आहे त्याला, खूप छान दिसतात. टेक्स्चर पाहू शकता, वा जबरदस्त दिसतायत, मस्त झालेत. आता हे दुसरे पण आपल्याला तळत होत आलेले आहेत, काढून घ्यायच्यात. पाहू शकतात ह्या पण किती छान फुगलेत, मस्त खूप छान झालेत. अशा पद्धतीने हे सर्व बनवून झालेले आहेत. आता सर्व पाक त्याला संपलेला आहे, उगाच थोडा राहिला, नाहीतर सगळा पाक त्यामध्ये मुरलेला आहे. वा, खूप छान झालेले आहेत, पाहू शकता मस्त भन्नाट झाले आहेत, जबरदस्त दिसत आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. ही पाह पाहू शकता किती मस्त झाली. वा, आतपर्यंत पाक मुरलाय आणि वरून पण एकदम क्रिस्पी आहे, खूप छान बनली, मस्त. नक्की बनवून पहा गौरीसाठी आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.